मित्रांनो, वास्तुशास्त्रात घरातील मूर्तींना फार महत्त्व आहे. घरात या पाच मूर्ती ठेवल्यास धनसंपत्तीचा ओघ कायम घरात राहतो असे म्हटले जाते. घर बांधताना तसेच घरात सामान ठेवताना वास्तुशास्त्राचा विचार केला जातो. वास्तुशास्त्रानुसार घरात पाच वस्तू किंवा पाच या मूर्ती ठेवल्यास या फार शुभ मानल्या जातात. या मूर्तींमुळे घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, तसेच धनाची प्राप्ती होते. घरात पितळ किंवा चांदीच्या या मूर्त्या आपण ठेवायला पाहिजे. तर यातली जी सगळ्यात पहिली मूर्ती आहे ती आहे हत्तींची मूर्ती. चांदीची किंवा पितळाची किंवा लाकडाची किंवा चिनी मातीची हत्तींची मूर्ती घरात ठेवणं शुभ मानलं जातं. असं केल्यास जीवनात सुख आणि समृद्धी येते. दुसरं आहे गाय आणि वासराची मूर्ती. हिंदू धर्मात गाय पूजनीय आहे. गायीला मातेचा दर्जा दिला जातो. घरात पितळेची गाय ठेवणं हे शुभ मानलं जातं. असं केल्यास जीवनात सुख तसेच समृद्धी मिळते. तिसरं आहे हंसाची जोडी. घरात हंसाची जोडी असलेली मूर्ती ठेवल्यास ते शुभ मानले जातात. ज्या ठिकाणी पाहुणे बसतात त्या ठिकाणी ही मूर्ती ठेवावी असे म्हटलं जातं. असं केल्यास आपल्याला आर्थिक लाभ होतो. नंतर आहे कासव. कासवाच्या मूर्तीलाही फार महत्त्व आहे. कासवाची मूर्ती घरात ठेवल्यास धनसंपत्तीबाबतच्या सर्व अडचणी दूर होतात. कासवाची मूर्ती ही ड्रॉइंग रूममध्ये म्हणजेच हॉलमध्ये पूर्व आणि उत्तर दिशेला आपण ठेवायला पाहिजे. नंतरची शेवटची मूर्ती आहे ती म्हणजे उंटाची मूर्ती. उंटाच्या मूर्तीलाही शुभ मानलं जातं. ही मूर्ती घरात ठेवल्यास सुख समृद्धी येते. असं मानलं जातं की ड्रॉइंग रूम, लिव्हिंग रूममध्ये ही मूर्ती उत्तर आणि पश्चिम दिशेच्या मध्ये ठेवायची असते. तर मित्रांनो, नक्की तुम्हीही या पाच मूर्त्या घरात नक्की ठेवा. उंटाची मूर्ती, कासवाची मूर्ती, हंसाची मूर्ती, गाय वासराची मूर्ती आणि हत्तीची मूर्ती. या पाच जमत नसतील तर एक दोन वस्तू, एक दोन मूर्त्या ठेवल्या तरी चालतील, पण अवश्य ठेवावे, कारण लाभ नक्की होतो. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.